हॅलो नमस्कार, मी प्रतिभा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. कितीही प्रयत्न केला तरी देखील तुमचं वजन कमी होत नाही, तर तुमच्यासाठी आजचे व्यायाम खूप खास आहेत. एक तर मोजून 4 व्यायाम आहेत आणि रोज तुम्ही इतके केला की तुमचं वजन आहे ते एकदम पटकन कमी होतं. आणि ज्यांना पण व्यायामाची सवय नाही त्यांना देखील ही सवय लागते आणि एक दिवससुद्धा राहू शकत नाही व्यायामशिवाय. तर चला सुरुवात करूया पहिल्या व्यायामला. त्यासाठी खाली बसून घ्यायचं, दोन्ही पाय सरळ लांब सोडायचं, त्यानंतर दोन्ही हात समोर घ्यायचं, तेच हात आपल्याला असं वर करून घ्यायचं आणि आपल्याला असं गोल फिरून घ्यायचं आहे. फुल बॉडी वर्कआउट आहे. या व्यायामामुळे आपलं वजन तर कमीच होतं, त्यासोबत आपल्या पूर्ण शरीरातली चरबी देखील वितळते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 25चे 3 सेट किंवा 2 मिनटं केला तरी काहीच हरकत नाही, कारण व्यायाम जितकं कराल ना तितका रिझल्ट तुम्हाला खूप लवकर भेटू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करतेवेळी तुम्हाला खाण्यापिण्याचं रुटीन देखील एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे. घरच्या जेवणाला महत्त्व द्या, भरपूरसं पाणी प्या, बाहेरचे कोणतेही पदार्थ तुम्हाला खायचं नाही जोपर्यंत तुमचं वजन कमी होत नाही आणि तुमचं वजन एकदम कंट्रोलमध्ये होत नाही. त्यानंतर तुम्ही कधी तर चुकून खाला तरी हरकत नाही, पण जास्तीत जास्त टाळायलाच प्रयत्न करा, म्हणजे आपलं वजन एकदम ओके राहील. तर प्रत्येक व्यायाम खूप खास आहे आणि मोजून असल्यामुळे तुम्ही सहज करू शकता. फक्त थोडासा वेळ काढायचं आणि असे व्यायाम तुम्ही न चुकता करायचं, कारण व्यायामाची एकदा सवय लागली ना मग तुम्ही एक दिवससुद्धा राहू शकत नाही व्यायामशिवाय. कधी एकदा व्यायाम करू आणि स्वतःला एकदम हलकं महसूस करू असं वाटतं. तर चला आता करूया दुसरा व्यायाम. त्यासाठी एक पाय सरळ लांब सोडा, दुसरा पाय असं फोल्ड करा, म्हणजे आपल्याला या पोझिशनमध्ये बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या असं डोक्यावरती ठेवायचं आहे आणि एकदा उजव्या बाजूला टच करायचं आणि एकदा डाव्या बाजूला टच करायचं. त्यानंतर असं समोर वाकायचं आहे. फुल बॉडी वर्कआउट आहे. या व्यायामामुळे आपलं वजनही कमी होतं आणि पूर्ण शरीरातली चरबी देखील वितळते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 25चे 3 सेट किंवा 2 मिनटं नक्कीच करू शकता. तसेच जास्त वजन वाढल्यामुळे तुमचं लुकच खराब होत नाही, तर तुमच्या आरोग्यावर देखील वाईट परिणाम होऊ शकतात. जसे की पूर्ण शरीरामध्ये जास्त चरबी साठल्यामुळे आपल्याला जसं मधुमेह, उच्च रक्तातील साखर असे अनेक हृदयाशी संबंधित आजार वाढू शकतात आणि यामुळेच तर आपलं वजन आहे ते वाढत राहतं, आरोग्याच्या तक्रारी भरपूर येतात, त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलचे चक्कर काटावं लागतं. ते जर नको असेल तर रोज हलका फुलका का असू दे पण असं व्यायाम करत जा. एक तर वजनही कमी होतं आणि आजारापासून देखील आपण दूर राहू शकतो. म्हणून व्यायाम खूप फायदा देतं, जसं की आतासुद्धा आणि पुढं वय झाल्यावरसुद्धा. त्यामुळे व्यायामाचं महत्त्व जर आपल्याला एकदा समजलं ना तर आपण एक दिवससुद्धा राहू शकत नाही व्यायामशिवाय. त्यामुळे व्यायामाची आवड निर्माण करा आणि रोज असे व्यायाम करा. तर चला आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी काय करायचं आपल्याला, बघू शकता दोन्ही पायांचं अंतर जितकं मी घेतले तितकं घ्या. त्यानंतर दोन्ही हातांची अशी गाठ मारा आणि असं आपल्याला गोल फिरून घ्यायचं आहे. याला चक्की चालन असं म्हणतात. तर खास करून आपल्या पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि आपल्या शरीराला एक छान शेप भेटण्यासाठी, जसं की परफेक्ट अशी फिगर मिळवण्यासाठी हा व्यायाम खूप छान आहे. असं आपल्याला दोन्ही बाजूनी करायचा आहे, उजव्या बाजूनीसुद्धा आणि डाव्या बाजूनीसुद्धा. खूप असर देणारा हलका फुलका असा व्यायाम आहे. यामुळे कसं पूर्ण शरीरातील चरबी वितळते आणि वजन कमी व्हायला मदत होते.
तसेच या व्यायामाचा असर आपल्या पूर्ण शरीरावरती जास्त व्हायला, कारण बघू शकता कमरेवरती, पोटावरती, आपल्या हिप्सवरती, पाठीच्या कण्यावरती, आपल्या हातांवरती, पायांच्या थायफॅटवरती जास्त असर व्हायले, त्यामुळं पूर्ण भागातली चरबीही वितळते आणि वजन देखील आरामशीर कमी होतं. तर प्रत्येक व्यायाम हा तुम्ही 25 ते 3 सेट किंवा 2 मिनटं नक्कीच करू शकता आणि आपलं स्वतःचं वजन कमी करून स्वतःला फिट ठेवू शकता. तर आता करूया सगळ्यात शेवटची एक्सरसाइज. त्यासाठी आपल्याला असं उभं राहायचं आहे. दोन्ही पायांचं अंतर मी घेतले तितकं घ्या. दोन्ही हात वर करा. त्यानंतर उजवा हात आहे तो डाव्या पायाजवळ न्यायचा आणि डावा हात आहे तो उजव्या पायाजवळ न्यायचा. Full body workout आहे. पूर्ण शरीराला एक छान शेप भेटतो. बघू शकता एक्स्ट्राची चरबी कुठेही लटकलेली तुम्हाला दिसणार नाही. फक्त मोजून जरी व्यायाम असले तरी असरदार आहेत, पण तुम्हाला हे व्यायाम तुम्हाला 2-2 मिनिटाचे किंवा 25 ते 3 सेट करायचा आहे, कारण आपल्याला जास्त वेळ व्यायाम करायचा आहे. असं नको की थोडासा व्यायाम करून रिझल्ट बघायला गेला तर तसा रिझल्ट नाही भेटणार. त्यासाठी व्यायाम आपल्याला थोडा जास्त वेळ करायचा आहे, थोडं थांबायचं जास्त थकान वाटली तर, मात्र व्यायाम जास्त करायचा आहे, जसं की 25 ते 3 सेट किंवा 2 मिनटं. हे व्यायाम आपल्या शरीरासाठी खूप लागू पडतात, त्यामुळं जास्त वेळ करा, मोजकेच असू दे पण चांगले असू दे. आणि अशा प्रकारे जर व्यायाम केला तर नक्कीच तुम्हाला जसा रिझल्ट हवा तसा भेटू शकतो. शेवटी आपल्याला सेफ राहायचं आहे, त्यामुळे वजन कमी करायचं. तर चला व्हिडिओ तसं थांबवते. आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.